नमस्कार, मी अदिती बापट. ऐकूयात काही ठळक घडामोडी. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज मॉरिशसच्या राष्ट्रीय दिनाच्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मॉरिशसचा सर्वोच्च नागरी सन्मान The Grand Commander of the Order of the Star and Key of Indian Ocean या कार्यक्रमात त्यांना प्रदान करण्यात आला. थोड्याच वेळापूर्वी ते मायदेशी रवाना झाले. पीओपी मूर्ती बंदीच्या विरोधात आणि याबाबत स्पष्टता यावी यासाठी राजीव गांधी विज्ञान आणि तंत्रज्ञान आयोगाचे अध्यक्ष डॉ. अनिल काकोडकर यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीचा अहवाल येईपर्यंत पीओपी मूर्तींसाठी परवानगी देण्याची विनंती न्यायालयाला करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेत सांगितलं. राज्य परिवहन महामंडळामार्फत भाडेतत्वावर बसगाड्या घेण्यासाठी निविदा प्रक्रियेचे कार्यादेश एसटी महामंडळाच्या स्तरावर संगनमत करून काढण्यात आले आहेत. या प्रकाराची एका महिन्यात चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची ग्वाही मुख्यमंत्री फडणवीस यांनी विधान परिषदेत दिली. औरंगजेबाचं समर्थन करणाऱ्या वक्तव्यांबाबत अबू आझमी यांची आज MUMBAIT मरीन लाईन्स पोलीस ठाण्यात चौकशी सुरू आहे. या प्रकरणी MUMBAI सत्र न्यायालयानं अबू आझमी यांना 20,000 रुपयांच्या हमीपत्रावर अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. फेब्रुवारी महिन्यात किरकोळ चलन फुगवट्याचा दर कमी होऊन 3.61 टक्क्यांवर आला. जानेवारीत हा दर 4.26% होता, असं सरकारी पत्रकात म्हटलं आहे. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. संध्याकाळी 7 वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAIचं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र. नमस्कार.